महाराष्ट्रातील कृषी तज्ज्ञ माननीय मनोहर खके यांच्या एअर इरिगेशन तंत्रज्ञानावर प्रभावित होऊन रचलेला हा पोवाडा. प्रणाम कृषी क्षेत्राला, प्रणाम कृषी क्षेत्राला, पर्यावरणाला, जीवसृष्टीला. पाळूया निसर्गाच्या नियमास, पाळूया निसर्गाच्या नियमास. सृष्टी ही जगवी एकमेकास, सृष्टी ही जगवी एकमेकास. राखूया संतुलन हमखास जिरजी, राखूया संतुलन हमखास जिरजी जी. प्रत्येक वनस्पतीला, वृक्षराजीला वाढ होण्याला, वाढ होण्याला. पाणी जमिनीला सर्व देतात, पाणी जमिनीला सर्व देतात. रसायनासाठी खर्च करतात, रसायनासाठी खर्च करतात. तरी ना पीक येते जोमात जिरजी, तरी ना पीक येते जोमात जिरजी जी. उपाय सांगे यावर, उपाय सांगे यावर, खके मनोहर तज्ञ माहीर, तज्ञ माहीर. साथ घेऊन विज्ञानाची, साथ घेऊन विज्ञानाची, खऱ्या मूलभूत विकासाची, खऱ्या मूलभूत विकासाची. कमी कष्टाची, कमी खर्चाची हिजिर जी जी, कमी कष्टाची, कमी खर्चाची हिजिर जी जी. MSc कृषी शिकून, MSc कृषी शिकून, प्रयोग करून शोध घेऊन, शेती विकासाचा घेतला ध्यास, शेती विकासाचा घेतला ध्यास. शेती विज्ञान सांगे जगतास, शेती विज्ञान सांगे जगतास. ठरे भूषण महाराष्ट्रास जिरजी, ठरे भूषण महाराष्ट्रास जिरजी जी. जागतिक तापमान वाढीचा वनस्पतींच्या वाढीवर होणारा परिणाम अभ्यासून त्यावर उपाय शोधण्याचे अत्यंत मोलाचे कार्य मनोहर खके यांनी केले आहे. त्यांच्या या संशोधनास त्यांनी एअर इरिगेशन असे नाव दिले आहे. मराठी त्यालाच हवा निषेचन असे म्हटले आहे. वातावरणाचे खरे रक्षक हा, वातावरणाचे खरे रक्षक, मूळ घटक अति आवश्यक, अति आवश्यक. प्रकाश अंधार ऊन वारा, हवा पाऊस जलधारा, हवा पाऊस जलधारा, ओलावा हाच पिका थारा हो जिर जी, ओलावा हाच पिका थारा हो जिर जी जी. आर्द्रता मिळे हवेतून, आर्द्रता मिळे हवेतून, न ये समजून पहा शोधून, पहा शोधून. जैवविज्ञानामुळे कळते जगातील तापमान वाढते, जागतिक तापमान वाढते, हवेतील आर्द्रताच घटते हो जिर जी जी, हवेतील आर्द्रताच घटते हो जिर जी जी. पिकांच्या वाढीसाठी जमिनीतून ओलावा आणि हवेतून आर्द्रता मिळणे अत्यंत महत्वाचे आहे. पिकाला हवी आर्द्रता, पिकाला हवी आर्द्रता ओल तत्वता, परंतु आता 15% कमी झाली, 15% कमी झाली. पावसाळ्यात योग्य दिसली, पावसाळ्यात योग्य दिसली, इतर वेळेस खाली आली हो जिर जी, इतर वेळेस खाली आली हो जिर जी जी. दिवसेंदिवस हिवाळ्यात, दिवसेन दिवस हिवाळ्यात, दव बिंदूत होते कपात, होते कपात. धुलीकण हवेत तरंगू लागले, श्वासातून फुफ्फुसात गेले, श्वासातून फुफ्फुसात गेले, दम्याचे आजार वाढू लागले हो जिर जी जी, दम्याचे आजार वाढू लागले हो जिर जी जी. आर्द्रता कमी होऊन आर्द्रता कमी होऊन प्रकाश संश्लेषण जाते थांबून, जाते थांबून. पानांचे अन्न कार्य थांबते, पानांचे अन्न कार्य थांबते, फुलांचे फळ होणे लांबते, फुलांचे फळ होणे लांबते, रब्बी पिकात बाधा येते हो जिर जी जी, रब्बी पिकात बाधा येते हो जिर जी जी. ही आर्द्रता कमी होण्याची कारणे कोणती आहेत?
मनोहरजी खके सांगतात, कारणे वृक्षतोडीची, कारणे वृक्षतोडीची, कारखान्यांची आणि वाहनांची. हवा जर दूषित होत राहील, हवा जर दूषित होत राहील, महासंकट पुढे येईल, महासंकट पुढे येईल. जीवसृष्टी ही नष्ट होईल जिर जी जी, जीवसृष्टी ही नष्ट होईल जिर जी जी. वाढ होते तापमानात, वाढ होते तापमानात, पूर्ण जगतात घेई ध्यानात, येई ध्यानात. मनोहर खके युक्ती सांगतात, हवा निवेशन त्यास म्हणतात. मनोहर खके युक्ती सांगतात, हवा निवेशन त्यास म्हणतात. एअर इरिगेशन आणा अंमलात जिर जी, एअर इरिगेशन आणा अंमलात जिर जी जी. ही एअर इरिगेशन युक्ती वापरून करावे सिंचन, करावे सिंचन. एक पाऊल पुढे जाऊ, एक पाऊल पुढे जाऊ, सूक्ष्म तुषाराने पाणी देऊ, सूक्ष्म तुषाराने पाणी देऊन हवेच्या आर्द्रतेस वाढवू हो जिर जी, हवेच्या आर्द्रतेस वाढवू हो जिर जी जी. पद्धत आहे बहुगुणी, पद्धत असे बहुगुणी, ताप घटवूनी पाणी वाचवूनी. ठरे पोषक मूलद्रव्यास, सहाय्य प्रकाश संश्लेषणास, सहाय्य प्रकाश संश्लेषणास, शेत जमिनीचा पोत राखण्यास जिर जी, शेत जमिनीचा पोत राखण्यास जिर जी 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 जी. पिकानुसार अंतरावर, विशिष्ट उंचीच्यावर करावे उभे स्प्रिंकलर. सूर्यास्त झाल्यानंतर 5 मिनिटे चालले जर, आर्द्रता मिळे भरपूर. 10 मिनिटे उन्हाळा भर, नको ठिबक नको सरी भर, नको ठिबक नको सरी भर. शेतीचा करण्या विस्तार, शेतकऱ्यांसाठी सुखकर, पेटेंट शोभे नावावर, संशोधक खके मनोहर. विनवतो शाहीर गंगाधरन, युक्तीचा करा वापर, करा वापर जिर जी जी, करा वापर जिर जी जी, करा वापर जिर जी जी.